एका सहा वर्षीय चिमुकलीचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड शहराजवळ उमरी रोडवर या चिमुकलीचा मृतदेह आढळला. मुदखेड पोलीस ठाणे हद्दीतील एका गावातील मुलगी काल दुपारी साडेतीन वाजेपासून बेपत्ता होती. ही मुलगी पहिल्या वर्गात शिकत होती. सायंकाळ झाली तरी मुलगी घरी न परतल्याने कुटुंबियांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस आणि ग्रामस्थांनी रात्रभर तिचा शोध घेतला, पण चिमुकली मिळाली नाही. आज सकाळी मुदखेड शहराजवळ उमरी रोडवर या चिमुकलीचा मृतदेह आढळला. मुलीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात नेण्यात आला असून मुलीवर अतिप्रसंग करण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. काल रात्रीपासून वरिष्ठ पोलीस अधिकारी गावात तळ ठोकून असून तपास करतायत. सहा वर्षीय चिमुकलीची हत्या करण्यात आल्याने घटनेचे गांभीर्य वाढले आहे. मुलीच्या घरी विविध समाजातील, विविध संघटनेतील, विविध पक्षातील नागरिक मोठ्या प्रमाणात येऊन विचार विचारपूस करून तिच्या आईवडिलांना धीर देताना दिसून येत आहेत.
आज रोही पिंपळगावामध्ये जी घटना घडली ती एक काळिंबा फासणारी घटना आहे. या घटनेचा आधी जाहीर निषेध जाहीर करतो आणि या घटनेविषयी खरोखर आपल्याला बोलायला गेलं तर हृदय भरून येते. जी चिमुरडी सहा वर्षाची चिमुरडी आहे, तिच्यावर ज्या नराधामाने जे अत्याचार आपल्याला तोंडातून आपण सांगू शकत नाही, अन्याय अत्याचार केलेला आहे आणि अत्याचार करून तिचा निर्घृण हत्यासुद्धा केलेली आहे. तरी या हत्येचा जो नराधाम आहे तो जोपर्यंत आपल्याला भेटणार नाही तोपर्यंत हे गाव असो, हे महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. या प्रशासनाने लवकरात लवकर या नराधामांना अटक करावी अटक जर होत नसेल तर आम्ही आमच्या परीनं त्यांनी एकदा आम्हाला दाखवून द्यावं, आम्ही सुद्धा आम्ही आमच्या परीने त्यांचा तपास करणार आहोत. ते जर भेटले तर त्यांना फाशी आपण चौकामध्ये फाशी दिल्याशिवाय राहणार नाही, असं आमच्या सर्व मराठा समाजाच्या वतीने सांग सांगू इच्छितो. जोपर्यंत ते नराधाम भेटणार नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन छेडणार आहोत. आणि ते जर भेटले तर पोलीस प्रशासनानं आमच्या हवाली एकदा करावं की महाराष्ट्रामध्ये दुमार कुठेही असा अन्याय अत्याचार होणार नाही याची दक्षता हा मराठा समाज करेल. कोण्याही समाजाचा नराधाम असो आणि कोण्याही समाजाच्या मुलीवर अत्याचार जर झाला तर मराठा समाज आधी समोर होत असतो. आज तर आमच्याच मुलीवर जे अत्याचार झालेला आहे, आम्ही जोपर्यंत या नराधामांना फाशी होणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
संक्रांतीचा सण साजरा करीत असतानाच मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथे काही अज्ञात लोकांनी सहा वर्षाच्या मुलीवर अन्याय अत्याचार करून तिला फेकून दिलं आणि खरंच ही घटना आपल्या माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा घटनेचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करते आणि त्या घटनास्थळी आज आम्ही भेट देऊन आलो. भेट देऊन आल्यानंतर त्या आईचा टांगू फोडून ती जी ज्या प्रकारे स्वतःला न्याय मागत होती तेव्हा खरंच अश्रू अनावर होत होते. अशी आम्ही महिला आज बाहेर पडत असताना एवढ्या चिमुकल्या मुलीवर जर अन्याय अत्याचार होत असतील तर त्यावेळी आम्हाला छत्रपती शिवरायांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवरायांनी रांझाच्या पाटलांनी एका महिलेवर बलात्कार केले असताना त्याचे दोन्ही हात पाय तोडून टाकून त्याला गा हे त्यांना शिक्षा दिली होती. अशी शिक्षा आजच्या काळात होणाऱ्या आरोपीला तात्काळ मिळाली पाहिजे किंवा जर शासनाला शिक्षा देता येत नसेल तर आम्हा महिलांच्या हाती त्याला द्यावं. आम्हाला जी शिक्षा देता येईल, जी जास्तीत जास्त शिक्षा देता येईल ती आम्ही सगळ्याजणी देऊ आणि ह्या मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्याकडून करून सरकार दरबारी तर आम्ही दाद मागूच, पण तिला जे जे काही आमच्याच्याने करता येईल ती मदतही आम्ही करू.